तर विद्यार्थ्यांनो, एक नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वच विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण रोजच्यासारखीच जिल्हा न्यायालय भरतीतील लिपिक, हमाल, शिपाई या सर्वच पदासाठी अत्यंत संभाव्य असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच लिपिक, हमाल, शिपाई या सर्वच पदासाठी अत्यंत संभाव्य असणारे चारशे चाळीस पेजेसची मी पी डी एफ आपल्या सर्वांसाठी तयार केलेली आहे. जोही विद्यार्थी या सर्व पदाची पदाची तयारी करत असेल त्यांनी हा जो पी डी एफ आहे चारशे चाळीस पेजेसचा नक्कीच घ्यायचा आहे. घेण्यासाठी आपल्या स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. केल्याच्यानंतर क्यू आर कोड दिला जाईल. एकशे एकोणपन्नासचं पेमेंट झाल्याच्यानंतर आपल्याला लगेच ते पी डी एफ दिले जाईल ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्या. सुपर क्लासला एक लाईक व चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल आणि सबस्क्राईब नसेल केलेली तर करून घ्या, किंवा असेच सुपर क्लास तुम्हाला एकदम फ्रीमध्ये पुढेही पाहावयास मिळतील त्या कारणास्तव. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे, जिल्हा न्यायाधीशावर कोणाचे कडक नियंत्रण असते ते विचारलेलं आहे. कोणावर? जिल्हा न्यायाधीशावर कोणाचे कडक नियंत्रण असते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर दोन या ठिकाणी योग्य आहेत. उच्च न्यायालय तसेच राज्यपाल या दोघांचेही कडक नियंत्रण जिल्हा न्यायाधीशावर असते. तर पुढचा प्रश्न पाहूया विद्यार्थ्यांनो, मोसंबी संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. कोणत्या फळाचे? तर मोसंबी या फळाचे संशोधन केंद्र कोणत्या जिल्ह्यात येते? ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, अहमदनगर जिल्ह्यामध्ये मोसंबी संशोधन केंद्र आपल्याला स्थित पाहावयास मिळते. उष्णकटिबंधीय सदाहरित वने महाराष्ट्रातील कोणत्या भागात जास्त आहेत ते विचारलेलं आहे. प्रकार आहे उष्णकटिबंधित सदाहरित वनांचा. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर एक योग्य आहे, कोकण भागामध्ये उष्णकटिबंधीय सदाहरित वने सर्वात जास्त आहेत. सीमा सुरक्षा दल असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते ते विचारलेलं आहे. सीमा सुरक्षा दल असे, तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, बी एस एफला जो आहे सीमा सुरक्षा दल असे म्हटले जाते. तुळस ही वनस्पती खालीलपैकी कोणत्या रोगावर अत्यंत गुणकारी असलेली आहे? वनस्पतीचं नाव आहे तुळस. ही वनस्पती रो कोणत्या रोगावर गुणकारी आहे? ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, रक्त रक्तदाब या रोगावर तुळस ही वनस्पती अत्यंत प्रभावी आहे. आरवली पर्वत रांगेमधून खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम झालेला आहे ते विचारलेलं आहे. पर्वतरांग म्हणजेच आरवली पर्वतरांग यामधून, तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे, साबरमती नदीचा उगम आरवली पर्वतरांगेतून झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतर करण्यासाठी सर्व धर्माचा जो अभ्यास आहे किती वर्ष केलेला होता ते विचारलेलं आहे. धर्मांतर करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्माचा जो अभ्यास आहे किती वर्ष केला होता? तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर दोन योग्य आहे, एकवीस वर्षे जे आहे धर्मांतर करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या ठिकाणी सर्व धर्माचा अभ्यास केलेला होता.
सातारा व रत्नागिरी या दोन ठिकाणादरम्यान खालीलपैकी कोणता घाट आहे ते विचारलेलं आहे. ठिकाण दोन आहेत आणि सातारा आणि रत्नागिरी हे दोन ते ठिकाण आहेत. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. तिवरा घाट हा जो घाट आहे सातारा रत्नागिरी या दोन ठिकाणादरम्यान स्थित आहे. ईस्ट इंडिया कंपनीच्या व्यापारावर नियंत्रण ठेवण्यासाठी कोणता कायदा करण्यात आलेला होता? जी ईस्ट इंडिया कंपनी होती यांच्या व्यापारावर नियंत्रण ठेवण्यासाठी. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी दोन योग्य आहे. पिट्स ॲक्ट हा जो कायदा आहे ईस्ट इंडिया कंपनीच्या व्यापारावर नियंत्रण ठेवण्यासाठी करण्यात आलेला होता. खालीलपैकी कोणत्या पुरस्काराची रक्कम जी आहे सर्वात जास्त आहे ते विचारलेलं आहे. असा पुरस्कार ज्याची रक्कम सर्वात जास्त आहे. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. खेलरत्न पुरस्काराची रक्कम सर्वात जास्त आहे. किती आहे तर पंचवीस लाख रुपये जे आहे, पंचवीस लाख रक्कम खेलरत्न पुरस्काराची आहे. लोकसभेचा सभापती होण्यासाठी किमान वयोमर्यादा किती ठेवण्यात आलेली आहे किंवा आहे विचारलेलं आहे लोकसभेचा सभापती होण्यासाठी. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर दोन योग्य आहे. पंचवीस वर्षे किमान वयोमर्यादा लोकसभेचा सभापती होण्यासाठी ठेवलेली आहे. या ठिकाणी भारतामध्ये जी अंतिम सत्ता असते ती कोणाकडे असते ते विचारलेलं आहे. जी अंतिम सत्ता असते ती कोणाकडे असते? ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. भारतीय जनतेकडे भारतामध्ये अंतिम सत्ता देण्यात आलेली आहे. ज्वालामुखीच्या उद्रेकाने तयार झालेले तलाव खालीलपैकी कोणते आहे विचारलेलं आहे. ज्वालामुखीच्या उद्रेकाने तयार झालेली आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे दोन, लोणार तलाव जे आहे ज्वालामुखीच्या उद्रेकाने तयार झालेले विवर तलाव आहे. लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हा जो प्रसिद्ध ग्रंथ आहे कोणत्या भाषेत लिहिला होता ते विचारलेलं आहे. ग्रंथाचे नाव गीता रहस्य जे की लोकमान्य टिळक यांनी लिहिलेला आहे. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. मराठी भाषेमध्ये गीता रहस्य हा जो ग्रंथ आहे लिहिलेला होता. वेरूळ येथील एकूण लेण्यापैकी हिंदू धर्माच्या एकूण किती लेण्या आहेत ते विचारलेलं आहे. ठिकाण आहे वेरूळ येथील एकूण लेण्यापैकी हिंदू धर्माच्या किती आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. अठरा लेण्या जे आहे वेरूळ येथील एकूण लेण्यापैकी हिंदू धर्माच्या आहेत. खालीलपैकी कोणत्या रोगाचा विषाणू फक्त आणि फक्त मानवामध्येच आढळतो विचारलेलं आहे. मानवामध्येच आढळणारा विषाणू कोणत्या रोगाचा आहे? ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर तीन योग्य आहे. पोलिओचा जो विषाणू आहे फक्त मानवामध्येच आढळत असतो. सायमन कमिशनला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते किंवा ओळखले ओळखतात ते विचारलेलं आहे. सायमन कमिशनला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखतात? ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. व्हाईट मॅन कमिशन या दुसऱ्या नावाने सायमन कमिशनला ओळखले जाते. प्रजासत्ताक दिनी एकवीस तोफांची जी सलामी आहे ती कोणास दिली जाते ते विचारलेलं आहे. दिवस प्रजासत्ताक आहे, एकवीस तोफांची सलामी कोणास देतात? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे. राष्ट्रपती यांना प्रजासत्ताक दिनी जो आहे एकवीस तोफांची सलामी दिली जात असते.
कोयना धरणाचे जलाशय कोणत्या नावाने ओळखले जाते ते विचारलेलं आहे. कोणते धरण आहे? धरण आहे कोयना धरणाच्या जलाशयाला. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे तीन, क्षीरसागर या नावाने कोयना धरणाचे जलाशय ओळखले जाते. गिरणा नदीचे पाणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला पुरवले जाते ते विचारलेलं आहे. जे गिरणा नदी आहे या नदीचे पाणी, तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, जळगाव जिल्ह्याला गिरणा नदीचे पाणी हे पुरवले जात असते. लोकरी कपड्यांची जी गरज असते सर्वात जास्त कोणत्या ऋतूमध्ये भासत असते ते विचारलेलं आहे. कोणते कपडे आहेत तर लोकरी कपड्यांची सर्वात जास्त गरज. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तीन योग्य आहे, हिवाळ्यामध्ये लोकरी कपड्याची जी गरज असते सर्वात जास्त असते. कृष्णा नदीच्या काठी खालीलपैकी कोणकोणते ठिकाण हे वसलेले आहेत ते विचारलेलं आहे. नदी आहे कृष्णा ही नदी, या नदीच्या किनारी. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे या ठिकाणी, मिरज, सांगली, कराड हे सर्व ठिकाणी कृष्णा नदीच्या काठी वसलेले आहेत. राष्ट्रपती कोणकोणत्या परिस्थितीमध्ये आणीबाणी घोषित करतात ते विचारलेलं आहे किंवा करू शकतात ते कोण, राष्ट्रपती यांनी. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे विद्यार्थ्यांनो, परकीय आक्रमण, राज्यकारभार अपयश तसेच आर्थिक कलह या तिन्ही कारणास्तव राष्ट्रपती या ठिकाणी आणीबाणी घोषित करू शकत असतात. उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या जी आहे खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये नमूद केलेली आहे ते विचारलेलं आहे. न्यायालय आहे उच्च न्यायालय, न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या कशामध्ये निर्धारित आहे? ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. राज्यघटनेत कुठेही उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या बाबत म्हणजेच मतभेद मांडलेले नाही किंवा कुठल्याही प्रकारचा उल्लेख नाही आहे. भारत आणि फ्रान्स या दोन देशात खालीलपैकी कोणता युद्ध सराव होतो ते विचारलेलं आहे. देश आहे दोन, भारत व फ्रान्स या दोन देशादरम्यान. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, शक्ती युद्ध सराव भारत आणि फ्रान्स या दोन देशादरम्यान होत असतो. पंचायत राज व्यवस्था स्वीकारणारे भारतातील चौथ्या क्रमांकाचे राज्य कोणते आहे ते विचारलेलं आहे. काय पंचायत राज स्वीकारणारे स्पेशली चौथ्या क्रमांकाचे राज्य, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो एक योग्य आहे, आंध्र प्रदेश हे राज्य चौथ्या क्रमांकाचे पंचायत राज व्यवस्था स्वीकारणारे ठरलेले आहे. ग्रामपंचायत विसर्जित करण्याचा जो अधिकार आहे खालीलपैकी कोणाकडे आहे ते विचारलेलं आहे. काय ग्रामपंचायत विसर्जित करण्याचा अधिकार, तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, राज्य शासन यांच्याकडे ग्रामपंचायत विसर्जित करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे.
माझे गाव माझे तीर्थ या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत ते विचारलेलं आहे. पुस्तक आहे माझे गाव माझे तीर्थ, तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, अण्णा हजारे माझे गाव माझे तीर्थ या पुस्तकाचे लेखक आहेत. तर पाहूया पुढचा प्रश्न काय आहे. पेरियार अभयारण्य खालीलपैकी कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे ते विचारलेलं आहे. अभयारण्याचं नाव पेरियार असे आहे, हे कोणासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, हत्तींसाठी पेरियार अभयारण्य अतिशय प्रसिद्ध आहे. गांधी युगाची जी सुरुवात आहे कोणत्या वर्षापासून झालेली होती ते विचारलेलं आहे. युग आहे गांधी युगाची सुरुवात, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे, एकोणीसशे वीस या वर्षापासून गांधी युगाची सुरुवात झालेली आहे. शरीराला भूक लागल्याचे मेंदूच्या कोणत्या भागामुळे कळत असते ते विचारलेलं आहे. जे आपल्याला भूक लागते ते कोणत्या मेंदूच्या भागामुळे कळते? ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, हायपोथॅलॅमस या भागामुळे भूक लागल्याचे मानवाला समजत असते. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेवेळी राज्यामध्ये एकूण किती प्रशासकीय विभाग होते विचारलेलं आहे. जेव्हा आपल्या राज्याची स्थापना झाली त्यावेळेस, तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे, जेव्हा महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली त्यावेळेस राज्यामध्ये चार प्रशासकीय विभाग होते. एलिफंटा लेण्या दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखल्या जातात ते आपल्याला विचारलेलं आहे. लेण्याचे नाव आहे एलिफंटा, ह्या लेण्या दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखतात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, घारापुरी लेण्या ज्या नावाने आहे एलिफंटा लेण्याला ओळखले जात असते. क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य कोणते आहे ते विचारलेलं आहे. सर्वात लहान जे की क्षेत्रफळाच्या दृष्टीने, ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे विद्यार्थ्यांनो, गोवा आणि त्रिपुरा हे जे राज्य आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान असलेले आहेत. काठमांडू या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या संस्थेचे मुख्यालय स्थित आहे विचारलेलं आहे. ठिकाणाचे नाव काठमांडू हे आहे. ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, सार्क संघटनेचे मुख्यालय काठमांडू या ठिकाणी स्थित आहे. सार्क या प्रसिद्ध संघटनेमध्ये एकूण किती देशांचा समावेश होतो विचारलेलं आहे सार्क संघटनेमध्ये, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना दोन योग्य आहे, सार्क या संघटनेमध्ये एकूण आठ देशांचा समावेश होतो आपल्याला पाहावयास मिळतो. पर्यावरणवादी व्यक्ती असे खालीलपैकी कोणास म्हणतात ते आपल्याला सांगायचं आहे. पर्यावरणवादी व्यक्ती म्हणून ओळखले जाणारे व्यक्ती कोण आहेत? ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, सुंदरलाल बहुगुणा यांना पर्यावरणवादी व्यक्ती म्हटले जाते. खालीलपैकी कोणत्या नदीला खानदेश कन्या असे म्हटले जाते ते विचारलेलं आहे. काय खानदेश कन्या असे कोणत्या नदीला म्हणतात? ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, तापी नदीला खानदेश कन्या असे म्हटले जाते.
खालीलपैकी कोणत्या रोगास शरीराचा अंतर्मारेकरी म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणता रोग आहे ज्यास आंतरमारेकरी शरीराचा म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, मधुमेहाला शरीराचा आंतरमारेकरी म्हटले जाते. ग्रामपंचायतीची सदस्य संख्या कमीत कमी तसेच जास्तीत जास्त किती असू शकते विचारलेलं आहे. संस्था आहे ग्रामपंचायत, कमीत कमी तसेच जास्तीत जास्त. ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, ग्रामपंचायतीमध्ये कमीत कमी सात सदस्य संख्या असते आणि जास्तीत जास्त सतरा असते, लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्रातील नाशिक या जिल्ह्यात कोणत्या नदीकाठी कुंभमेळा भरवला जातो किंवा भरतो विचारलेलं आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यात भरतो नाशिक या ठिकाणी, तर कोणत्या नदीकाठी? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे, गोदावरी नदीकाठी नाशिक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात कुंभमेळा भरवला जातो. लेण्या लोण्यामध्ये खालीलपैकी कोणत्या आम्लाचा समावेश असतो ते विचारलेलं आहे. पदार्थ किंवा घटक आहे लोणी यामध्ये. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, ब्युटेरिक आम्ल लोण्यामध्ये पाहावयास मिळते. बहिष्कृत हितकारणी या संघटनेची जी स्थापना आहे खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांनी केलेली होती विचारलेलं आहे. बहिष्कृत हितकारणी संघटनेची. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत हितकारणीची संघटनेची स्थापना केलेली होती. सुंदरलाल बहुगुणा खालीलपैकी कोणत्या आंदोलनाचे प्रणेते होते विचारलेलं आहे. जे व्यक्ती आहेत सुंदरलाल बहुगुणा हे कोणत्या आंदोलनाचे प्रणेते होते? ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, चिपको आंदोलनाचे प्रणेते म्हणजेच सुंदरलाल बहुगुणा यांनी होते. मार्मिक या व्यंगचित्र साप्ताहिकाचे संपादक खालीलपैकी कोण होते ते विचारलेलं आहे. हे व्यंगचित्राचे साप्ताहिक आहे ज्याचे नाव मार्मिक आहे, यांचे संपादक. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे, बाळासाहेब ठाकरे यांनी संपादक मार्मिक या व्यंगचित्र साप्ताहिकाचे होते. भारतातील कोणते पंतप्रधान एकदाही संसदेमध्ये गेले नव्हते ते विचारलेलं आहे. एकदाही संसदेमध्ये पाऊल ठेव न ठेवणारे पंतप्रधान कोण होते? ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, चरणसिंह हे एक असे पंतप्रधान आहे ज्यांनी संसदेमध्ये एकही पाऊल ठेवलेला नव्हता. समता सैनिक दलाची स्थापना खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांनी केलेली आहे? कशाची? समता सैनिक जे दल होते त्याची स्थापना. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समता सैनिक दलाची स्थापना केलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो ही सुपर क्लास मला वाटते की सर्वांनाच आवडलेली आहे, त्या कारणास्तव सुपर क्लासला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर ते पण करून घ्या. सुपर क्लास अशाच प्रकारचे पुढेही एकदम फ्रीमध्ये पाहण्यासाठी. तसेच जिल्हा न्यायालयातील लिपिक, हमाल, शिपाई या सर्व पदासाठी अत्यंत संभाव्य असणारे चारशे चाळीस पेजेसचे पी डी एफ आपल्याला जर हवे असेल या ठिकाणी आपल्याला कशा प्रकारे घ्यायचे आहे याच सुपर क्लासच्या व्हिडिओच्या सुरुवातीस सांगितलेली आहे किंवा वा जो स्क्रीनवर आपल्याला जो नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. एकशे एकोणपन्नासचे पेमेंट झाल्याच्यानंतर जो आहे तो आपल्याला पी डी एफ लगेच दिला जाईल ईमेलवर, तर सर्वांनी नक्कीच घ्या. मिळतो का ना स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.